आज परत एकदा मी मस्त अशी ब्रेकफास्ट रेसिपी तुम्हा सर्वांकरता घेऊन आलेली आहे आणि ही आणि हा ब्रेकफास्ट आपण लौकीपासून बनवणार आहोत. टेस्टी आहे, शिवाय खूप हेल्दी आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मुलांच्या टिफिनकरता बनवा. त्याकरता मी एक कप तांदूळ छान असे एक तास भिजत ठेवलेले आहेत. एक तास भिजवले तरी भरपूर होतं. आणि मी या कपाने एक कप तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कुठलीही वाटी किंवा कुठलाही कप याने मोजून घेऊ शकता. तर हे तांदूळ साधारण एक तास तरी भिजायला हवेत आणि एक तासानंतर तांदूळ छान असे भिजल्या जातात. हाताने दाबले तर त्याचे तुकडे होतात, इथपर्यंत आपल्याला भिजवायचे आणि एक तासात ते व्यवस्थित भिजल्या जातात. आणि आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि आता हे तांदूळ आपल्याला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मी घेतलं आहे मिक्सरचं भांडं, त्यात घालायचं एक बटाटा उकडलेला. एक मोठा बटाटा घेतला आहे, उकळून थंड करून त्याचे साल काढून घेतले, त्याचे छोटे तुकडे करायचे. नंतर मी घेतले तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. अर्धा वाटी मी दही घेतलं आहे. दही जर थोडं आंबट असेल तर आपल्या पदार्थाला खूप छान मस्त अशी चव येईल. आणि नंतर आपण त्यात ॲड करायचे आपले धुतलेले तांदूळ, जे एक तास आधी आपण भिजत घातलेले ते. आणि आता हे कमीत कमी पाण्यात आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी न घातलं न घातलं तरीही चालेल, कारण आपण यात लौकी वापरणार आहोत आणि लौकीला भरपूर पाणी असतं आणि तांदूळसुद्धा आपले छान असे भिजलेले आहेत, त्यामुळे कमीत कमी पाण्यात आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरमध्ये मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि छान असं स्मूथ झालेला आहे. बटाटा घातला त्यामुळे छान असं अगदी स्मूथ होतं. आणि आता हे एक भांड्यात आपण काढून घ्यायचं आणि थोडंसं त्याला आपण फेटून घेऊया. एक साधारण एखाद मिनिटभर आपण हे फेटून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं एक छोटा कांदा बारीक कापलेला. कांदा छान मस्त असा बारीक कापायचा. थोडंसं आपण गाजर घालायचं. नंतर घालायची थोडीशी आपण त्यात कोथिंबीर आणि एक छोटा चमचा आपण जिरं घालायचं. आणि मी इथे घेतलं आहे लौकी, तर एक मोठ्या वाटीभर मी लौकी घेतली आहे. लौकी छान अशी धुवून किसून घ्यायची आणि ही घरची लौकी आहे, घरच्या झाडाला लागलेली लौकी आहे, टेस्टी आहे मस्त आणि अगदी ताजी आहे. आणि नंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं. एखाद दुसरी भाजी नसेल तरीच तरीही चालेल, गाजर नसेल घरात तरीही चालेल. त्याऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही भाजी यात ॲड करू शकता, जी तुमच्याकडे असेल किंवा जी तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या तुम्ही यात ॲड करू शकता. आणि मिक्स केल्यानंतर आपण यात घालायचं मीठ. मीठ अगदी तुम्ही गरजेनुसार चवीनुसार घाला. मीठ घालूनसुद्धा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि यात पाणी मी अजिबात घातलेलं नाही आहे, कारण लौकीला भरपूर पाणी असतं, तांदूळ आपले भिजवलेले आहेत, त्यामुळे मी यात पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. आणि आपल्याला हे बॅटर खूप असं पातळ करायचं नाही आहे. अर्धा छोटी चम्मच मी यात घातलं आहे इनो, थोडंसं पाणी घालायचं आणि हे परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्या घातल्या आपलं हे जे बॅटर आहे छान असं फुललं आहे, फ्लफी झालं आहे आणि थोडं पातळ पण झालं आहे, त्यामुळे यात पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे.
तांदूळ वाटताना अगदी कमीत कमी पाण्याचा आपण वापर करायचा. तर तुम्ही बघू शकता पाणी न घालता सुद्धा आपलं बॅटर मस्त असं पातळ झालेलं आहे. एक छोटं पॅन घेतलं आहे, त्यात घातलं आहे मी थोडं तेल. तेल अगदी थोडं घ्यायचं, अगदी थो थोड्या तेलात आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. तेल छान गरम झालं की त्यात आपण घालायची थोडीशी राई आणि नंतर आपण त्यात घालूया थोडीशी तीळ, थोडीशी पांढरी तीळ आपण त्यात घालायची. आणि तीळ आणि राई छान अशी तळतळली की आपण त्यात घालायचं आपलं हे बॅटर. साधारण एक ते दीड चमचाभर आपण येथे बॅटर घालायचं, कारण हे खूप असं जाड करायचं नाही, थोडेसे पातळ करायचे, तुटणार नाही. छोटं पॅन घेतलं आहे, तुमच्याकडे मोठं असेल तरीही चालेल. छोटं पॅन घेतलं की कसं ते एकसारखे होतात. त्यावर झाकण ठेवायचं एक तीस सेकंदाकरता, त्यापेक्षा जास्त नाही, तीस सेकंदाकरता. त्यानंतर हे झाकण काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता तीस सेकंदानंतर वरची बाजू आहे ती छान अशी थोडीशी ड्राय झालेली आहे. थोडंसं आपण तेल घालूया वरनं, कारण जेव्हा आपण याला पलटवतो तेव्हा दुसरी भाजीसुद्धा दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजल्या जाईल, शेकल्या जाईल. तर एक ते दीड मिनिटानंतर आपण हे आता पलटून घेऊया. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण असंच हे एक ते दीड मिनिट कमी गॅसवर आपण मस्त असं भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त सुरेख कलर आलेला आहे. आणि हे गरम गरम खायचं, गरम गरम चवीला खूप छान लागतात. थंडे खाण्यापेक्षा गरम खाल्लेत ना तर चवीला अगदी अप्रतिम लागतात. आणि अगदी झटपट होणारा नाश्ता आहे, खूप याला वेळ लागत नाही. आणि हा दोन्ही साईडने छान मस्त मी असा भाजून घेतलेला आहे. आणि दुसरंही आपण असंच या पद्धतीने बनवायचं. थोडंसं तेल घालायचं, राई आणि थोडीशी पांढरी तीळ आपण घालायची. राई आणि पांढरी तीळ छान अशी तळल्या तळतळल्यानंतर आपण त्यात थोडंसं बॅटर घालायचं, पसरवून घ्यायचं मस्त असं गोल त्यावर झाकून एक अर्धा एक मिनिट आपण ते ठेवायचं. छोट्या पॅनमध्ये केलं की काय होतं, सर्व मस्त असे एकसारखे एकाच आकाराचे होतात. तर एक अर्धा मिनिट आपण हे झाकून ठेवायचं. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं आणि यालासुद्धा आपण आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मस्त असं याला शेकून घेऊया. लौकीचा पदार्थ आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि झटपट होणार आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण हा खूप हेल्दी आहे आणि लौकी किती हेल्दी आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर हे सुद्धा आपलं छान तयार झालेलं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. तर इथे झटपट आपला मस्त असा लौकीचा टेस्टी आणि हेल्दी ब्रेकफास्ट तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर Kiran Recipeला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी करता बघा.